आज आपण पिंच्याऐंशी लोकांवर प्रतिबंधक कारवाई केलेली आहे हा हे कारवाई केलेली आहे याच्यामध्ये मर्डर चे आरोपी तीन सो सात अटेम्प्ट टू मर्डरचे आरोपी मारामारीचे आरोपी तर डीजेवर पोलिसांची लक्ष आहे डीजे फ्री गणपती झाले पाहिजे जालना जिल्हा जिल्ह्यामध्ये असा पोलिस प्रशासनाचा पूर्ण प्रयत्न आहे प्रतिबंधक कारवाई करण्यात आला काय सांगू आ, आज आपण पंच्याऐंशी लोकांवर प्रतिबंधक केले कारवाई केलेली आहे हा कारवाई एक छब्बीस आणि एक एकोणतीस कलम आहे नागरिक सुरक्षा संहिताचा त्या अनु त्या, त्या कलम खाली केलेली आहे याच्यामध्ये आपण हे सगळे जे गुन्हेगार आहे यांच्याकडून बंद घेतो जर त्यांच्याकडून काही परत गुन्हा दाखल झाला तर तेवढा दंड त्यांच्यावर लावू शकतो आपण किंवा त्यांना जेल जेलपास पण करू शकतो तर याचा बस्ते हे याचा वचक बसते ते गणपतीच्या पार्श्वभूमीवर आपण हे के कारवाई केलेली आहे याच्यामध्ये मर्डरचे आरोपी सो सात अटेम्प्ट टू मर्डरचे आरोपी मारामारीचे आरोपी किंवा असे लोक ज्यांच्यावर मागचे काही गणपतीच्या काळात गुन्हे दाखल झालेले आहेत असे लोकांवर आपण हे प्रतिबंधक कारवाई केली आहे एकूण एटी फाईव्ह कारवाई झालेली आहे हे सगळे अंबट सब डिव्हिजनचे गुन्हेगार होते तर असा विशेष कॅम्प मोहीम घेऊन यांच्यावर अशी कारवाई केलेली आहे काय आव्हान असणार आहे आव्हान असं आहे की संतचा वेळ आहे संत साजरे करण्यामध्ये मारामारी किंवा दारू पिऊन भांडण करणे याचा स्कोप नसते ते त्योहार आहे तो, तो पद्धतीने सेलिब्रेट केले पाहिजे ते सेलिब्रेशनचा अवसर आहे आणि त्यानंतर ते देव देवच्या ते आहे सेलिब्रेशन तर तो एक डिसिप्लिन पद्धतीने जे नियम सरकारनी आणि सुप्रीम कोर्टानी निर्धारित केलेले त्याचा पालन करून केले पाहिजे ज्यामध्ये डीजे मुक्त हे असले पाहिजे काही की ते साऊंड मध्ये बसत नाही आणि वेळच्या जे लिमिट आहे की मिरणूकची वेळ पर्यंत आहे त्याच्या पण तंतोतन पालन झाले पाहिजे हे सगळे सेलिब्रेशन करताना एक गोष्टी डोक्यात ठेवले पाहिजे की आपले सेलिब्रेशनमुळे दुसऱ्या लोकांना त्रास नाही झाले पाहिजे तर बरेच मुला नसते म्हाता असते डीजे डीजेचे साऊंड आणि बेस मधून प्रॉब्लेम होत आहे तर तो सगळी गोष्टी किंवा ट्रॅफिक वाहतूक कोंडी होत आहे जेव्हा आपण पंढालपूर्ण रोडवर बसवतो तर त्याच्या पण तरतूद आहे की थर्टी पर्सेंट थर्टी फाईव्ह पर्सेंट रोड आपण कव्हर करू शकतो कायद्याप्रमाणे तर त्याच्या अपेक्षा जास्त नाही केले पाहिजे तर याची मी अपेक्षा ठेवतो की हे सगळ्या सण त्यौहार व्यवस्थित शांत रीतीने साजरा होणार आणि याच्यामध्ये पोलीसच्या काही म्हणजे पोलीस बोलावण्याची वेळ नाही आली पाहिजे असं अपेक्षित करत डीजे वागत नाहीये डीजे नियमप्रमाणे त्यांचे साऊंड लिमिट सिक्स्टी डेसिबल असते पण डीजेचा आपण बघतो की कधीच तो साऊंड मध्ये बसत नाही तर डीजे वर पोलिसांची लक्ष आहे डीजे फ्री गणपती झाले पाहिजे जालना जिल्हा जिल्ह्यामध्ये असा पोलीस प्रशासनच्या पूर्ण प्रयत्न आहे